विद्यार्थी मित्र हो, आपण अभ्यासत आहोत राज्यशास्त्र प्रकरण क्रमांक 4, समकालीन भारत, शांतता, स्थैर्य आणि राष्ट्रीय एकात्मतेसमोरील आव्हाने. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण राष्ट्रीय एकात्मतेचा अर्थ आणि राष्ट्रीय एकात्मता साध्य करण्यासाठी राज्याची भूमिका याविषयीचा अभ्यास केला. आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारतातील राष्ट्रीय एकात्मता या उपघटकाचा अभ्यास करणार आहोत. विद्यार्थी मित्र हो, इंग्लंड हा जगातील असा एक देश ज्या देशाने अर्ध्या जगावरती राज्य केले. आज जागतिक महासत्ता असणारी अमेरिका देखील एकेकाळी ब्रिटिशांच्या पारतंत्र्यात होती. तसेच भारतावर देखील ब्रिटिशांचे 150 वर्ष राज्य होते. असं म्हटलं जातं की ब्रिटिशांच्या साम्राज्यावरती कधी सूर्य मावळत नव्हता. काय म्हणून आले होते भारतामध्ये इंग्रज? व्यापारी म्हणून आले आणि राज्यकर्ते बनले. हातामध्ये तराजू घेऊन आले होते आणि सर्व परिस्थिती पाहिल्यानंतर त्यांनी तराजू बाजूला ठेवले आणि हाती तलवार घेतली. मित्र हो, भारताने 150 वर्ष हे ब्रिटिशांचं पारतंत्र्य सहन केलं. स्वातंत्र्य मिळविण्यासाठी अनेक विचारवंतांनी, समाजसुधारकांनी, क्रांतिकारकांनी आपल्या प्राणाचे योगदान दिले. हिंदुस्थानातील सर्वसामान्य जनतेने देखील तेवढ्याच ताकदीने हे पारतंत्र्य परतून लावण्यासाठी प्रयत्न केले. काय केले भारतीय लोकांनी? देशाला मुक्त करण्यासाठी कोणी फासावर गेले, कोणी जेल भोगली, तर कोणी हातात पडेल ती काम देशासाठी करण्याचा प्रयत्न केला. देशाला स्वातंत्र्य हे सहजासहजी मिळालेले नाही हे यावरून लक्षात येतं. आपल्या घरादाराची राखरांगोळी करून देशाला स्वातंत्र्य मिळविण्यासाठी अनेकांनी प्रयत्न केले, अनेकांनी बलिदान दिले.
जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले. सोडिले सर्व घरदार, सोडिला सुखी संसार, जो ती समजीवन जगले ते अमर हुतात्मे झाले. प्राणांची आहुती देऊन या देशाला स्वातंत्र्य मिळवून घेतलं आणि हा भारतीय स्वातंत्र्य लढ्याचा ज्वलंत इतिहास भारतातील प्रत्येक नागरिकांसाठी आज प्रेरणा देणारा ठरत आहे. हिंदुस्थानातील सर्वांच्या प्रयत्नातून भारतमातेला एकदाची मुक्ती मिळाली आणि 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताला स्वातंत्र्याची पहाट उजाडली. भारत स्वतंत्र झाला. या स्वतंत्र झालेल्या भारतासमोर तेव्हा अनेक समस्या होत्या. उदाहरणार्थ आर्थिक मागासलेपण, गरिबी, निरक्षरता, सामाजिक विषमता या अनेक समस्या भारतासमोर आ करून उभ्या होत्या. स्वातंत्र्य चळवळीने भारतीयांसमोर काही मूल्य व उद्दिष्टे ठेवली होती. तीच मूल्ये स्वातंत्र्यानंतर राष्ट्र उभारणीचा पाया ठरली. राष्ट्रवाद, धर्मनिरपेक्षता आणि लोकशाही ही त्यापैकीच काही मूल्ये होती. त्याचप्रमाणे आर्थिक प्रगती आणि सामाजिक परिवर्तन ही उद्दिष्टे देखील राष्ट्र उभारणीत महत्त्वाची ठरलेली आहेत. स्वातंत्र्यानंतर भारताची एकता जपणे आणि ती बळकट करणे हे महत्त्वाचे कार्य होते, कारण भारतीयांमध्ये एकता आपोआप निर्माण होणार नव्हती, तर भारतातील प्रादेशिक, वांशिक आणि भाषिक विविधता मान्य करून एकता वाढविण्यासाठी प्रयत्न करावे लागणार होते आणि तसे प्रयत्न भारताने केलेले आहेत. राष्ट्रीय एकात्मता प्रस्थापित करण्यासाठी आणि समाज परिवर्तनासाठी लोकशाही आवश्यक होती, म्हणून आपण लोकशाहीचा स्वीकार केला आणि त्यातही प्रामुख्याने संसदीय लोकशाहीची शासन व्यवस्था स्वीकारली, जी लोकांचं कल्याण करणारी होती, जी लोकांच्या मताला किंमत देणारी होती, ज्यामध्ये लोकांचा सहभागाला महत्त्व देणारी होती. सामाजिक बदल, लोकशाही व्यवस्था आणि आर्थिक प्रगती यांच्या साह्याने भारतातील गरिबी, जात आणि लिंगभेद दूर करता येतील असा विश्वास भारतीयांना होता. स्वातंत्र्यानंतर भारत या नवजात राष्ट्रात एकात्मता निर्माण करण्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न करावे लागले. प्रथमतः संरचनात्मक अखंडत्व आणण्यासाठी संवैधानिक प्रक्रियेतून प्रयत्न करावे लागले. भारतीय संविधानाने केलेल्या महत्त्वाच्या तरतुदींमुळे राष्ट्रीय एकता आणि राष्ट्रीय अस्मिता निर्माण करणे शक्य झाले. ज्या माध्यमातून आपण भारतामध्ये संविधानाची निर्मिती केली त्या माध्यमातून राष्ट्रीय एकात्मता निर्माण करणे शक्य झालेले आहे. दुसरे महत्त्वाचे असे होते की मानसिक परिणाम, ज्या योगे भारतीयांमध्ये राष्ट्रवादाची भावना निर्माण करणे हे एक आव्हान होते. संरचनात्मक व्यवस्था निर्माण करून भागणारे नव्हते, तर जनतेचे मानसिक परिवर्तन करणे देखील महत्त्वाचे होते. 19व्या शतकाच्या उत्तरार्धात विविध प्रकारचे लोक एकाच राष्ट्रीय छत्राखाली येण्यास सुरुवात झाली. याच वेळेस वेगवेगळी ओळख असलेले लोक स्वतःची भारतीय म्हणून ओळख निर्माण करू लागले. जरी हा पंजाबी असेल, जरी हा कन्नड असेल किंवा जरी हा मराठी असेल, तरी देखील आम्ही भारतीय आहोत अशा प्रकारची मानसिकता लोकांच्या मनामध्ये हळूहळू निर्माण होऊ लागली होती. स्वातंत्र्य चळवळीच्या काळात हळूहळू भारतीय संस्कृती ही भारत या राष्ट्रामध्ये परिवर्तित होण्यास सुरुवात झाली. मिले सुर मेरा तुम्हारा तो सूर बने हमारा, हे आपण पूर्वी DD नॅशनलवरती TVवरती हे सुंदरसं राष्ट्राविषयीचं गीत आपण पाहत होतो, ज्या गीतांमध्ये वेगवेगळ्या भागातील प्रदेशातील लोकांचे राहणीमान आणि लोकांच्या भाषा ह्या काही छोट्या छोट्या वाक्याच्या माध्यमातून पूर्ण या गीतांमध्ये दाखवल्या जात होत्या. अलीकडे हे गीत आपल्याला ऐकायला फारसं मिळत नाही, कारण आता आपण DD national किंवा दूरदर्शन चॅनल पाहतच नाहीत. इतकी अनेक चॅनल्स आज निर्माण झालेली आहेत. 31 ऑक्टोबर हा दिवस भारतामध्ये राष्ट्रीय एकता दिवस म्हणून साजरा केला जातो, कारण भारताचे पोलादी पुरुष, लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त हा राष्ट्रीय एकता दिन म्हणून साजरा केला जातो. आता आपल्याला असाही प्रश्न पडला असेल की सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त 31 ऑक्टोबर हा दिवस राष्ट्रीय एकता म्हणून का साजरा केला जात असेल? तर सरदार वल्लभभाई पटेल यांनी स्वातंत्र्य मिळाल्यानंतर देशामध्ये असलेले वेगवेगळे संस्थानिक जे भारतीय संघराज्यामध्ये विलीन होण्यास तयार नव्हते, त्या संपूर्ण संस्थानांचं विलिनीकरण सरदार वल्लभभाई पटेल यांच्या प्रमुख नेतृत्वाखाली केलं गेलं आणि अखंड असा हा हिंदुस्थान किंवा अखंड हे राष्ट्र आपलं निर्माण झालं. गुजरातमध्ये नर्मदा नदीवरती जो सरदार सरोवर प्रकल्प बांधलेला आहे, त्या प्रकल्पाच्याच शेजारी असलेला हा अलीकडेच गुजरात सरकारने सरदार वल्लभभाई पटेल यांचा पुतळा उभारलेला आहे. हा जगातील सगळ्यात उंच पुतळा म्हणून याची ओळख आहे आणि त्या पुतळ्याला स्टॅच्यू ऑफ युनिटी म्हणजेच एकतेचा पुतळा अशा प्रकारचं नाव दिलेलं आहे. एकता निर्माण करण्यासाठी सरदार वल्लभभाई पटेल यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आणि म्हणून त्यांना आपण लोहपुरुष म्हणतो. ते भारताचे पहिले गृहमंत्री होते. मित्र हो, संरचनात्मक परिणामामध्ये देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर ज्या व्यवस्थांचा आपण स्वीकार केला, उदाहरणार्थ संविधानाची निर्मिती केली, संसदीय लोकशाही व्यवस्थेचा स्वीकार केला, त्यातील तत्वांचा आपण अंगीकार केला, त्याला आपण संरचनात्मक परिणाम असे म्हणू की ज्यामुळे राष्ट्रीय एकात्मता साध्य करण्यासाठी महत्त्वाचा हातभार लागतो. हा आहे पहिला परिणाम. सार्वत्रिक प्रौढ मताधिकारासहित लोकशाही व्यवस्था निर्माण करून राष्ट्र बळकट करणे हे संरचनात्मक दृष्टीने महत्त्वाचे होते आणि म्हणून आपण लोकशाही स्वीकारली आणि लोकशाहीमध्ये सार्वत्रिक प्रौढ मताधिकाराचा स्वीकार केला. लोकशाही आणि राष्ट्रीय एकीकरण हे एकमेकांना पूरक होते. विविध गटांचा शासनामधील सहभाग प्रातिनिधिक लोकशाहीमुळे शक्य झाला. काय असतो सार्वत्रिक प्रौढ मताधिकार? की देशातील किंवा संपूर्ण राष्ट्रातील प्रौढ नागरिकांना मतदानाचा एक समान अधिकार देणे. मग ज्याचं वय 18 वर्ष पूर्ण असेल असे सर्व लोक जे भारतातील नागरिक आहेत ते संपूर्ण मताधिकार बजावतील किंवा त्यांना मतदान करण्याचा अधिकार असेल. मग त्याच्यामध्ये श्रीमंत गरीब किंवा ग्रामीण शहरी किंवा महिला आणि पुरुष अशा प्रकारचा कुठलाही भेदभाव केला जाणार नाही. म्हणजेच इथे श्रीमंताला किंवा इथे पुरुषाला मतदानाचा अधिकार आहे, त्याचवेळी इथे स्त्रियांना किंवा या देशातील अत्यंत गरीबातील गरीब भिकाऱ्याला सुद्धा मतदानाचा अधिकार भारतीय संविधानानं दिलेला आहे. त्याचप्रमाणे हा दुसरा परिणाम, संविधानाने प्रबल केंद्र शासनासहित संघराज्य व्यवस्था स्वीकारली. संघराज्य व्यवस्था काय असते?
तर दोन प्रकारची शासन व्यवस्था असते. एक केंद्र पातळीवरचं सरकार आणि दुसरं राज्य पातळीवरचं किंवा स्तरावरील सरकार. आणि या दोन्हीही सरकारांना कायदे करण्याचा अधिकार आहे, नियम बनवण्याचा अधिकार आहे, पण मात्र याच्यामध्ये केंद्र शासनाला वरचढ दर्जा आपण अधिकाराच्या बाबतीत दिलेला आहे. त्याला आपण म्हणतो प्रबल केंद्र शासन. त्यामुळे प्रादेशिक गरजा आणि राष्ट्रीय गरजा यांमध्ये समतोल साधता आला. 1990च्या दशकात केलेल्या घटना दुरुस्तींमुळे, ज्याला आपण 73वी आणि 74वी घटना दुरुस्ती म्हणतो, या घटना दुरुस्तींमुळे पंचायत राज व्यवस्थेतून स्थानिक शासन संस्थांचा सहभाग अधिक वाढला. ही घटना दुरुस्ती पंचायत राज व्यवस्थेच्या संदर्भातील आहे. पंचायत राज म्हणजे ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषदा, महानगरपालिका, नगरपालिका या ज्या व्यवस्था आपण निर्माण केल्या आणि त्याच्यामध्ये आपण लोकांचा सहभाग राजकीय व्यवस्थेमध्ये करून घेतला. तिसरा परिणाम, सांस्कृतिक ओळख निर्माण करण्यात भाषेला महत्त्वाचे स्थान असते. भारतीय संविधानाने प्रादेशिक भाषांना अधिकृत भाषांची मान्यता दिली आणि भारतात भाषावार प्रांतरचना करण्यात आली. आपल्याकडे अनेक भाषा आहेत. किती आहेत बघा. भारतात वेगवेगळ्या गटांचे लोक वेगवेगळ्या भाषा बोलतात. भारतात जवळपास 800 प्रमुख भाषा आणि अंदाजे 200 बोलीभाषा आहेत. यावरून भाषांची संख्या आपल्या देशामधील आपल्याला लक्षात येईल. भारतीय राज्यघटनेनुसार इंग्रजी भाषा आणि हिंदी भाषा केंद्र सरकारच्या व्यवहाराच्या अधिकृत भाषा आहेत. मात्र हिंदी ही भारताची राष्ट्रभाषा नाही, आपण तिला त्या दृष्टीने पाहतो. मग या भाषेला समाज जीवनामध्ये, देशाच्या व्यवस्थेमध्ये इतके महत्त्व आहे, म्हणून आपण राज्याची निर्मिती ही भाषावार प्रांतरचनेतून केलेली आहे. 1956 साली भाषावार प्रांतरचना भारतामध्ये निर्माण केली. भाषावार प्रांतरचना केली म्हणजे काय केलं, तर ज्या समाजाचे लोक जी एक विशिष्ट भाषा बोलत आहेत त्या विशिष्ट भाषा बोलणाऱ्यांचं एक स्वतंत्र राज्य आपण निर्माण केलं. उदाहरणार्थ मराठी भाषा बोलणाऱ्यांचं महाराष्ट्र राज्य, कन्नड भाषा बोलणाऱ्यांचं कर्नाटक राज्य, गुजराती भाषा बोलणाऱ्यांचं गुजरात राज्य किंवा बंगाली भाषा बोलणाऱ्यांचं बंगाल राज्य किंवा तमिळ भाषा बोलणाऱ्यांचं तामिळनाडू राज्य. अशा प्रकारची भाषावार प्रांतरचना आपल्याकडे केली आणि त्या माध्यमातून आपल्याला या संपूर्ण राष्ट्रीय एकात्मता साध्य करण्यासाठी या व्यवस्थेचा उपयोग झाला.
चौथं परिणाम, जे देशामध्ये प्रशासकीय पातळीवर भारतीय प्रशासकीय सेवा, ज्याच्यामध्ये IAS, IPS, IFS, IRS आणि यासारख्या काही इतर सेवा अस्तित्वात आल्या. यातून एक केंद्रीय प्रशासकीय व्यवस्था निर्माण झाली. याला आपण जिल्ह्याचा कलेक्टर म्हणतो, ज्याला आपण SP म्हणतो. हे अशा प्रकारच्या सेवा देशाच्या पातळीवरून निर्माण केल्या गेल्या. म्हणून आपल्या जिल्ह्याचे कलेक्टर हे आपल्या जिल्ह्यातील किंवा आपल्या राज्यातीलच असत नाहीत, तर ते बिहारचे असतील, ते तमिळनाडूचे असतील, ते उत्तर प्रदेशचे असतील. त्याचप्रमाणे राज्यस्तरावर देखील राज्य प्रशासकीय सेवा अस्तित्वात आल्या. उदाहरणार्थ MPSC म्हणतो, महाराष्ट्र लोकसेवा आयोग, या माध्यमातून राज्यातील प्रशासकीय सेवा या ठिकाणी राज्या राज्यांमध्ये स्वतंत्ररित्या निर्माण झालेली आहेत. 1961 साली पहिली राष्ट्रीय एकात्मता परिषद घेण्यात आली आणि त्यामध्ये जमातवाद, जातीवाद, प्रादेशिकवाद, भाषावाद यासारख्या संकुचित प्रवृत्तींशी लढण्यासाठी मार्ग शोधून देशाला प्रगतीच्या वाटेवर चालण्यासाठी विचार करण्यात आला. यावेळी राष्ट्रीय एकात्मतेशी निगडीत विषयांचा आढावा घेऊन त्यासंबंधी शिफारस करण्यासाठी राष्ट्रीय एकात्मता परिषद स्थापन करण्यात आली. या परिषदेच्या माध्यमातून ज्या संकुचित मनोवृत्ती आहेत त्या दूर करण्यासाठी प्रयत्न केला गेला आणि राष्ट्रीय एकात्मता कशी अधिक साधता येईल याच्यासाठी पावले उचलली गेली. मित्र हो, सहावा संरचनात्मक परिणाम, भारतीय संविधानामध्ये भारतीयांसाठी काही मूलभूत कर्तव्यांचा समावेश करण्यात आला. भारतीय राज्यघटनेने भारतीय नागरिकांना जसे अधिकार दिले तशाच प्रमाणात त्यांनी काही कर्तव्य करावे असा देखील कर्तव्यांचा समावेश भारतीय संविधानामध्ये केलेला आहे. जबाबदार नागरिक म्हणून आपण काही कर्तव्य पार पाडणं अपेक्षित आहे. स्वातंत्र्य, समता हे प्रत्येक भारतीय नागरिकांना मिळालेले अधिकार आहेत, पण त्याचबरोबर भारतीय नागरिकांनी काही कर्तव्य पार पाडणं अपेक्षित आहे. जसं की राष्ट्रगीत सुरू झाल्यानंतर ताडकन उठून उभा राहतो, हे आपली कर्तव्याची भावना आहे, हे आपलं मूलभूत कर्तव्य आहे. त्याचप्रमाणे पर्यावरणाचं संरक्षण करणं हे आपलं कर्तव्य आहे. अशा अनेक कर्तव्यांचा समावेश भारतीय संविधानामध्ये, भारतीय राज्यघटनेमध्ये केलेला आहे. हे आहे भारताचं संविधान आणि या भारताच्या राज्यघटनेमध्ये भारतीय संविधानातील मूलभूत कर्तव्य कोणती?
अशा प्रकारचा एक छोटा उपक्रम आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये दिलेला आहे. तो तुम्हाला राज्यघटना घेऊन किंवा इंटरनेटच्या माध्यमातून ही कर्तव्ये शोधून काढता येतील. आपण राष्ट्रीय एकात्मता परिषद 1962 असा यापूर्वीच उल्लेख केला. ही परिषद घेण्यामागचा हेतू होता की ज्या माध्यमातून आपल्या राष्ट्रीय एकात्मतेला खतपाणी मिळेल, राष्ट्रीय एकात्मता वाढीस लागेल. राष्ट्रीय एकात्मतेशी निगडीत सर्व विषयांचा आढावा घेण्यासाठी या परिषदेची स्थापना झाली आणि 1962मध्ये त्याची पहिली सभा घेतली गेली आणि या परिषदेमध्ये राष्ट्रीय एकात्मतेची काही उद्दिष्टे निश्चित केली गेली. ती उद्दिष्टे आपल्याला या चौकटीमध्ये पाठ्यपुस्तकात दिलेली आहेत, जसे की समान नागरिकत्व, विविधतेत एकता, धार्मिक स्वातंत्र्य, धर्मनिरपेक्षता, समानता, सामाजिक, आर्थिक आणि राजकीय न्याय, बंधुत्व ही आपल्या देशाची बलस्थाने आहेत. राष्ट्रीय एकात्मता परिषद या सर्व मूल्यांवर दृढ विश्वास ठेवून ती मूल्ये साध्य करण्यासाठी प्रयत्न करत असते आणि त्या प्रयत्नातूनच आपली राष्ट्रीय एकात्मता वाढीस लागत आहे. भारतीय घटनेचे शिल्पकार म्हणून ज्यांना आपण ओळखतो त्या आंबेडकरांनी भारताच्या संदर्भात लोकशाही आणि संविधानाचे महत्त्व याबाबत पुढील मत व्यक्त केले आहे. त्यांनी जे मत व्यक्त केलं आहे ते या ठिकाणी दिलेलं आहे. सामाजिक आणि आर्थिक उद्दिष्टे साध्य करण्यासाठी आपण संवैधानिक मार्गाचा वापर करावा व रक्तरंजित क्रांतीच्या मार्गाचा त्याग करावा. सोपी गोष्ट आहे. राज्यघटनेच्या मार्गाचा वापर केला पाहिजे, नियमानं चाललं पाहिजे आणि ज्या माध्यमातून हिंसा होईल, रक्त सांडेल त्या मार्गाचा आपण वापर केला नाही पाहिजे, त्याचा त्याग केला पाहिजे. अशा प्रकारची ही एक भावना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मांडलेली दिसून येते. जसे संरचनात्मक परिणाम तसे मानसिक परिणाम आपण आता पाहणार आहोत. भारत हा असा भौगोलिक आणि आर्थिक भूप्रदेश आहे की जिथे विविधतेमध्ये एक समान संस्कृती आहे. देशाच्या वेगवेगळ्या प्रदेशामध्ये वेगवेगळी संस्कृती आहे, राहणीमान वेगळे आहे, भाषा वेगळे आहेत, रीतिरिवाज वेगळे आहेत, तरी देखील आपल्या देशाची एक समान संस्कृती आहे आणि ही समान संस्कृतीच सर्व लोकांना एकत्र बांधून ठेवते आणि त्या माध्यमातून भारतीय लोकांना राजकीय आणि भावनिकदृष्ट्या एकत्र आणून एक राष्ट्र निर्माण करून त्यांच्यामध्ये राजकीय ओळख व राष्ट्रनिष्ठा निर्माण करण्याचे महत्त्वाचे काम स्वातंत्र्य चळवळीने केलेले आहे. त्यामुळेच आपण स्वातंत्र्य चळवळीचा लढा इतिहास आपल्यासमोर या व्हिडिओच्या माध्यमातून मांडण्याचा सुरुवातीलाच प्रयत्न केला. भावनिक अथवा मानसिक एकात्मता, राष्ट्रगीत, राष्ट्रध्वज, राष्ट्रगान, राष्ट्रीय चिन्ह, राष्ट्रीय पक्षी, राष्ट्रीय प्राणी इत्यादी प्रतीकातून ती भावना प्रदर्शित होत असते आणि त्या माध्यमातून आपण आपलं राष्ट्रीय चिन्ह असेल, आपलं राष्ट्रगीत असेल, केवळ महाराष्ट्र किंवा गुजराती किंवा एका विशिष्ट राज्यापुरत्याच लोकांना त्याचा अभिमान नाही, तर संपूर्ण राज्यांना, त्या राज्यातील संपूर्ण लोकांना या प्रत्येक प्रतीकांचा आदर आहे, त्याच्याविषयी निष्ठा आहे. आणि म्हणून भावनिक आणि मानसिक परिणाम राष्ट्रीय एकात्मता निर्माण करण्यासाठी महत्त्वाचे असतात. हे करून पहा अशा प्रकारची एक चौकट आपल्या पुस्तकामध्ये उपक्रमाच्या माध्यमातून दिलेली आहे. पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या डिस्कवरी ऑफ इंडिया या पुस्तकातील भारताचा शोध या तिसऱ्या प्रकरणातील भारत माता हा भाग वाचा व त्यावर चर्चा करा. विद्यार्थी मित्र हो, पंडित नेहरूंनी हा डिस्कवरी ऑफ इंडिया जो ग्रंथ आहे तो महाराष्ट्रातील अहमदनगर येथील भुईकोट किल्ल्यामध्ये इंग्रजाच्या बंदिवासात असताना लिहिलेला आहे. या पुस्तकामध्ये त्यांनी जो विचार मांडलेला आहे तो आपल्याला पाठ्यपुस्तकामध्ये चौकटीत दिलेला आहे. ते म्हणतात की संस्कृतीच्या प्रारंभापासून भारतीय लोकांच्या मनात एकतेचे एक स्वप्न होते. बाह्य दबाव, परकीय मानके आणि परकीय श्रद्धा यांच्या दबावातून हे ऐक्य निर्माण झालेले नव्हते. हे ऐक्य आपल्या संस्कृतीत खोलवर रुजलेल्या श्रद्धा आणि सहिष्णुतेची परंपरा यामुळे सर्व वैविध्यांना असलेली मान्यता आणि प्रोत्साहन यामुळे निर्माण झालेले होते. अशा प्रकारचं मत पंडित नेहरूंनी डिस्कवरी ऑफ इंडियामध्ये प्रामुख्याने मांडलेलं आहे. ते आपल्याला पाठ्यपुस्तकामध्ये दिसून येतं. विद्यार्थी मित्र हो, भारतातील राष्ट्रीय एकात्मता या एका उपमुद्द्याचा, या एका उपघटकाचा अभ्यास आजच्या व्हिडिओमध्ये आपण केला. यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण भारतासमोरील असलेली विविध आव्हाने कोणती आहेत त्याचा अभ्यास आपण करणार आहोत. तेव्हा पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.